भारत हा कृषीप्रधान देश असताना सध्या कृषी व्यवस्थेचा कणा असलेला कृषक अस्मानी सुलतानी संकटासह वन्यप्राण्यांच्या हैदोसाने पुरता वैतागला असल्याचे दिसून येते. मेळघाटच्या वन्य विभागात वावरणाऱ्या वन्य प्राण्यांचा संचार सखल भागात वाढला असून रोही, हरिण यांचे कळप झुंडीने वावरत आहे. शेतीस याचा जबर फटका बसत आहे. नानाविध समस्या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांच्या पाचीला पुजल्या आहेत की बांधल्या यात तीळमात्रही शंका नाही. गतवर्षी पेरणीच्या हंगामालाच नामांकित बियाणे उत्पादित कंपन्यांनी बोगस सोयाबीन बियाणे देऊन केलेली फसवणूक, उगवलेल्या पिकांवर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव, पीक काढणीस आल्यावर पावसाचे आगमन, उत्पादित मालाची प्रतवारी घसरल्याने कवडीमोल भावाने विक्री करावी लागली. हेही थोडे थोडके नसताना कापूस पिकांवर गुलाबी बोंड अळीचे थैमानासह तूर पिकांवर मर रोग एवढे होऊनही पीक विमा कंपनीने ठेंगा दाखविला. या सर्व संकटांना तोंड देत रोहिणी व मृग नक्षत्र बऱ्यापैकी बरसल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. आशेची नवी स्वप्न पाहत चेहऱ्यावर उसने अवसान व हात उसनवार घेत पेरणी केली. मात्र आद्रा नक्षत्रात पाऊस विलगीकरणात गेल्याने पेरलेले बियाणे माकड, हरिण, रोही, रानडुक्कर यांनी खाल्ले. यांच्या तावडीतून सुटलेले उगवले असता पिकांचे कोंब नागवानी खुरपडीने फस्त केले. काही तणनाशकाने व तळपत्या सूर्याच्या उष्णतामानाने जळली. चिखलदरा तालुक्यात सोयाबीन पीक केसाळ अळीने खाल्ली. सध्या शिल्लक पिके रोही व हरिण फस्त करीत आहेत. जवळपास ही परिस्थिती अचलपूर, अंजनगाव, चिखलदरा तालुक्यात दिसून येत आहे. वनविभागासह शेतकरी हिताच्या सरकारने वन्य प्राण्यांच्या हैदोसास प्रतिबंध घालावा असा आर्तटाहो बळीराजा करीत आहे. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, Vidarbha News, Pathrot.